Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
की वंदे मातरम गाण्याला काही आपत्ती नाही असं ते इंटरेस्टिंग सर्क्युलर ते इतिहासाच्या कोपऱ्यात कुठे लपलेलं आहे. पण ते मलबार हिलचे या वास्तूच भाग्य लाभलं की या ठिकाणी युनियन जॅक उतरून तिरंगा पहिल्यांदा या ठिकाणी फडफडला. Bombay and Madras governors were asked to continue till alternate arrangements are made.
यंदा आपण आपल्या देशाचा, आपल्या सर्वांचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन साजरा करतोय. भारताचा हा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्यदिन साजरा करत असतानाच त्या पहिल्या स्वातंत्र्यदिनाची, त्यावेळच्या आनंदाची, उत्साहाची, जल्लोषाची आठवण प्रत्येकाला होत राहते. विशेषत्वानं आपल्या आर्काइव्जमध्ये, आपल्या लायब्ररीमध्ये या सगळ्या संदर्भात खूप सविस्तर पद्धतीनं काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. मी आत्ता राजभवनमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे आणि याचं औचित्य असं आहे ते म्हणजे की जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाचा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा झाला होता त्यावेळेस विशेषत्वानं मुंबईसाठी एक कशा पद्धतीचं सेलिब्रेशन हवं यासाठीच्या काही गोष्टी या ठरवण्यात आल्या होत्या. हेतुपुरस्सर नोटिफिकेशन काढण्यात आलं होतं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे तब्बल दोन दिवसांची सुट्टीसुद्धा जाहीर करण्यात आली होती. तसंच आपला पहिला स्वातंत्र्य दिन आपण शुक्रवारी साजरा केलेला आहे. या आणि अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आणि त्याचबरोबर मुंबईत हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी कशा पद्धतीची तयारी केली होती अगदी इथल्या प्रशासनानं, इथल्या सरकारनं, याच्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. आणि जसं मी सांगितलं तसं मी राजभवनात आलेले आहे. त्याचं कारण आहे ते म्हणजे या सगळ्या संदर्भात मुंबई मिररमध्ये एक आर्टिकल छापून आलं होतं आणि या आर्टिकलमध्ये मुंबईतल्या या सेलिब्रेशनबद्दल सविस्तर माहिती दिली होती. पण ज्या लायब्ररी आणि आर्काइव्जमधलं डॉक्युमेंटेशन आहे त्याच्या आधारे हे आर्टिकल लिहिण्यात आलं होतं आणि हे आर्टिकल लिहिलं होतं ते म्हणजे आपले जे राज्यपाल आहेत त्यांचे प्रमुख जनसंपर्क अधिकारी असलेले उमेश काशीकर सर. तर उमेश काशीकर सरांशी आपण या सगळ्याबद्दल जाणून घेणार आहोत की कशी माहिती त्यांना मिळाली, कसं सेलिब्रेशन झालं होतं, काय काय नवीन गोष्टी होत्या. म्हणजे गमतीचा एक भाग आहे म्हणजे राजभवनात आहोत आपण आणि त्यावेळेचे जे राज्यपाल होते सर जॉन कॉलविले, तर त्यांना असं सांगण्यात आलं होतं ते म्हणजे की भारत स्वतंत्र झाला तरीसुद्धा ते गव्हर्नर राहू शकतात. एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत ते गव्हर्नर होते आणि म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा होत असताना मुंबईमध्ये गव्हर्नर होते आणि ते ब्रिटिश गव्हर्नर होते. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आपण सरांकडनं जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात पहिले तर हा प्रश्न आहे ते म्हणजे की मुंबईमध्ये हे सेलिब्रेशन तेव्हा पहिल्या स्वातंत्र्य दिनी झालं होतं, तर त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या पद्धतीच्या म्हणजे नोटिफिकेशन्स काढले होते, काय सूचना देण्यात आल्या होत्या आणि कशा पद्धतीने हे सेलिब्रेशन होईल असं ठरवण्यात आलं होतं?
नमस्कार. हा विषय तसा फार मोठा आहे, पण चांगली आनंदाची विशेष गोष्ट अशी आहे, आपण ज्या राजभवनात उभा आहोत हे राजभवन स्वातंत्र्यपूर्व काळात गव्हर्नमेंट हाऊस होतं. सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तर नेहमी म्हणतो की या जागेने पाहिलेला महत्त्वाचा जो सोहळा काही असेल, दोन सोहळे या जागेने पाहिले जे इतिहासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे. एक म्हणजे राष्ट्रीय ध्वज या ठिकाणी लागणे ही फार मोठी घडामोड या जागेने पाहिले. कारण असं झालं की इथल्या वास्तू स्वातंत्र्यपूर्व काळातल्या होत्या, कारण ही जागा मलबार हिलचं राजभवन हे स्वातंत्र्यपूर्व काळात गव्हर्नमेंट हाऊस होतं आणि शेवटचे साधारण तेरा ब्रिटिश गव्हर्नर या ठिकाणी राहिले होते. त्यामुळे हे मोठं सत्ता केंद्र होतं. आणि तुम्हाला लक्षात येईल की अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस, अठराशे पंच्याऐंशी साली मलबार हिलच्या या ठिकाणी गव्हर्नमेंट हाऊस स्थलांतरित झालं परळहून. तिथपासून तर शेवटचे तेरा ब्रिटिश गव्हर्नर या ठिकाणी राहिले. त्यामुळे हे मोठं सत्ता केंद्र होतं आणि त्यामुळे या जागेवर आपला राष्ट्रीय ध्वज लागणं ही फार मोठी अभिमानाची गोष्ट या वास्तूनी पाहिल्या मलबार हिलच्या. जेव्हा की मुंबईमध्ये गव्हर्नमेंट हाऊस चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हलत होते, परळला होते यापूर्वी, त्याच्या आधी फोर्ट भागात दोन होते, पण ते मलबार हिलचे या वास्तूच भाग्य लाभलं की या ठिकाणी युनियन जॅक उतरून तिरंगा पहिल्यांदा या ठिकाणी फडफडला. आता तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे असं झालं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर दिल्लीमध्ये ट्रिस्ट विथ डेस्टिनी संसदेमध्ये वगैरे मोठं भाषण पंतप्रधानांचं हे झालं. पण मुंबई आणि मद्रास याचा उल्लेख सदाशिव गोरक्षकर यांनी त्यांच्या पुस्तकात केला आहे की Bombay and Madras governors were asked to continue till alternate arrangements are made. त्यामुळे असं झालं की योगायोगाने शेवटचे ब्रिटिश गव्हर्नर तुम्ही म्हणाले जॉन कॉलव्हिल, ते या ठिकाणी गव्हर्नर होतेच होते पंधरा ऑगस्टला नवी व्यवस्था होईपर्यंत. मग आता असं झालं, दुसरी गोष्ट मजेची की प्रशासनातली बदल इतके तातडीने झाले नव्हते. त्यामुळे chief secretary I H Taunton म्हणून British I C S officer is chief secretary economic political department, ते ते chief secretary I H Taunton होते. मग आता असं झालं की जिल्ह्या जिल्ह्यांमधनं शासनाला जे पत्रव्यवहार व्हायचा चीफ सेक्रेटरींच्या नावाने, त्यात अशा वेगवेगळ्या गोष्टींचे लोकांना जे प्रश्न पडले की आता स्वातंत्र्य दिवस साजरा कसा करायचा, तर हे डॉक्युमेंट बऱ्याच ठिकाणी विखुरले आहे. काही आपल्याला तुम्हाला आपल्या आर्काइव्जमध्ये मिळतील, काही व खास करून वर्तमानपत्र वर्तमानपत्र हा तर मोठा पुरावा आहे त्याच्या घडामोडींचा, काही आर्काइव्जमध्ये आहेत. तर ज्या आर्काइव्जमध्ये काही काही सर्क्युलर सापडले त्याच्याबद्दल काही दोन चार गोष्टी मी तुम्हाला सांगतो. एक तर तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे पंधरा आणि सोळा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट शुक्रवार आणि सोळा ऑगस्ट शनिवार या दोन दिवस केंद्र सरकारने देशभर सार्वजनिक सुट्टी जाहीर केली होती. त्यानंतर दुसरा विषय जो महत्त्वाचा विषय आला होता तो की हा प्रश्न नाशिकचे कलेक्टरनी विचारला होता फॉर्मली की पंधरा ऑगस्टला राष्ट्रगीत कोणतं म्हटलं पाहिजे. शाळा शाळांमध्ये सेलिब्रेशन करायची ऑर्डर पण एक तर I H Taunton यांनी किंवा जे चावेज म्हणून दुसरे अधिकारी त्यांच्या सहीने त्या काळातले निघालेले दिसतात आदेश. तर त्यात प्रश्न हे होते की राष्ट्रगीत कोणतं म्हणायचं. एक थोडासा त्यात उप असा छोटासा विषय जो आपल्या साधारण संभाषणात येत नाही की स्वतंत्र झाला असताना त्याच्यात असं की India has become now an independent dominion in the British Commonwealth. म्हणजे काही अंशी किमान फोटोपुरता का असेना त्यांचा आपला थोडा संबंध होता कॉमनवेल्थ याच्याने. आपण त्यामुळे स्वतंत्र झालो तेव्हा आपण अधिराज्य किंवा डॉमिनियन होतो आणि नंतर सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक होतो. त्यामुळे की काय असेल म्हणा, नाशिक कलेक्टरना अशी शंका होती की आपण पंधरा ऑगस्टला सुद्धा गॉड सेव्ह the king म्हणायचं किंवा कसे, शासकीयच्या जशी प्रश्न विचारायची पद्धत आहे की तशी त्यांनी क्वेरी केली होती. मग लगेच ताबडतोब सगळ्यांना लक्षात आलं की अरे बा, आपण जरी अधिकारी जरी ब्रिटिश असतील तरी हा देश स्वतंत्र होतो आहे. तर सर्क्युलर जे काढणं ते फार इंटरेस्टिंग आहे, ते पण त्या पहिल्या आठवड्यातच काढलेलं आहे. त्यात असं म्हटलं आहे की God save the King should not be sung or played on fifteenth August. की हे तर अगदी क्लिअर आहे की तुम्ही आता हे राष्ट्रगीत म्हणायचं नाही, God save the King. However there will be no objection. हा शब्द मला मोठा इंटरेस्टिंग वाटतो, no objection to singing Vande Mataram if so desired. की वंदे मातरम गाण्याला काही आपत्ती नाही, असं ते इंटरेस्टिंग सर्क्युलर ते इतिहासाच्या कोपऱ्यात कुठे लपलेलं आहे. पण ते महत्त्वाचं आहे की आता ज्या गीतासाठी, ज्या वंदे मातरमसाठी हजारो स्वातंत्र्य सैनिकांनी लाठ्या काठ्या झेलल्या, त्याच्यावरचा फक्त यांनी आक्षेप काढला होता की आता कारण काय होतं की राष्ट्रगीत काय हे आपलं केंद्र सरकार ठरवणार होतं, संसदेमध्ये त्याचा काही निर्णय तर झाला नव्हता. त्यामुळे त्यांनी अशी दिली की orders regarding new national anthem will be issued in due course. नवं राष्ट्रगीत काय असेल हे तुमचं कालांतराने आम्ही कळवू, पण तुर्तास तरी तुम्ही गॉड सेव्ह the king म्हणू नका आणि वंदे मातरम म्हणायला आक्षेप नाही, अशा पद्धतीने तो आदेश काढला होता.
आणखीन एक खरं तर तुमच्याच आर्टिकलमधला उल्लेख मी वाचला होता, त्याच्यानुसार जुलैमध्ये म्हणजे जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला हे सेलिब्रेशनच्या संदर्भामध्ये म्हणजे आता भारत स्वतंत्र होणार आहे याच्याबद्दलचं एक नोटिफिकेशन आलं होतं आणि त्याच्यानंतर ॲक्च्युअल नऊ ऑगस्टला सेलिब्रेशन कसं असावं याच्यासाठी म्हणजे कशा पद्धतीनं हे सेलिब्रेशन होईल याच्याबद्दलची म्हणजे माहिती देण्यात आली होती. म्हणजे आत्ता जसं केलं जातं की अमुक व्यक्ती आल्यानंतर कशा पद्धतीचा प्रोटोकॉल असेल, काय काय केलं जाईल विशिष्ट दिवसांवर किंवा विशेषत्वानं आपण दरवर्षी किंवा मग एक मे महाराष्ट्र दिन असेल किंवा स्वातंत्र्य दिन असेल तेव्हा ठरवतो काही विशिष्ट कार्यक्रम, तसे त्या दिवशी ठरवण्यात आले होते आणि नऊ ऑगस्टला तो संपूर्ण सगळा कार्यक्रम हा जाहीर करण्यात आला होता. त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती हवी आहे. म्हणजे हे जुने डॉक्युमेंट्स जे आहेत ते खूप इंटरेस्टिंग आहेत आणि हे त्यावेळेचे आहेत, म्हणजे साधारण अठ्ठ्याहत्तर वर्ष जुने आहेत किंवा ऐतिहासिक दस्तावेज म्हणून ह्याच्याकडे पाहिलं पाहिजे, कारण त्यावेळेस काढलं होतं स्वातंत्र्य कसं आपण सेलिब्रेट करू शकतो याच्यासाठी, तर त्यामुळे ते जाणून घ्यायचं आहे. आणि सर, अशा पद्धतीचं म्हणजे ज्यांना इच्छा असेल, अभ्यास करायचे असेल किंवा ज्यांना कौतुकाने उत्सुकतेने या गोष्टी चाळायच्या असतील तर त्यांनी कुठे जायला हवं, या गोष्टी मिळवायला हव्यात, ते सुद्धा सांगा.
अगोदर तर स्वातंत्र्य दिनाच्या त्या गोष्टीबद्दल तुम्ही ज्याचा उल्लेख केला की नऊ जुलैला सरकारच्या आदेशाने जे चावेज त्यांनीच for Chief Secretary Government of Bombay programme for the celebration of the Independence Day in Bombay city, शहरापुरता कसा होता तो असा काढला होता कार्यक्रम की चौदा तारखेला मध्यरात्री prayers, flag hoisting and flag lighting at the Secretariat, सचिवालय तिथे फ्लॅग होइस्टिंग. हे गव्हर्मेंट हाऊस होतं. या ठिकाणी कार्यक्रम त्यांनी दुसऱ्या सोळाला ठेवला होता. पंधरा तारखेचे कार्यक्रम होते साडेनऊ वाजता पंधरा August presentation of colours to home guards. Colours म्हणजे ते ध्वज वगैरे त्यांचं जे निशाण असते ते होमगार्डला दिलं at the hands of Prime Minister. Prime Minister म्हणजे ते मुंबईचे, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी टायटल प्रीमियर ऑफ बॉम्बे म्हणायचे, बी जी खेर जे होते ना त्यांना, तर त्यांच्या हस्ते ब्रेबॉर्न स्टेडियमला तो कार्यक्रम होता साडेनऊ वाजता. साडेदहा वाजता tree planting ceremony at Secretariat. साडेबारा वाजता ब्रॉडकास्ट, जनतेला उद्देशून संदेश प्राईम मिनिस्टरचा, लोकनियुक्त जे होते बी जी खेर त्यांचा संदेश ऑल इंडिया रेडिओवरनं. आणि सहा वाजताची वेळ सगळी ठेवली होती की जिल्ह्या जिल्ह्यात तुम्ही केंद्राशी तिथे जे होणार आहे दिल्लीला त्याच्यानुसारच अनुरूप तुम्ही फ्लॅग होइस्टिंग ठेवा. तर आपल्या इथे मुंबईत flag hoisting, flag salutation and military parade at the Oval असं त्या याच्यात सर्क्युलरमध्ये म्हटलं आहे. आणि eight thirty P M mayor's mayor's banquet, महापौरांच्या वतीने भोजन समारंभ ते राजभवनला Government House reception at Government House, राजभवनात reception समोरचा जो जलविहार सभागृह आहे ते त्या ठिकाणी होत असतं. आणि सतरा तारखेला अजून Prime Minister party to His Excellency Governor General, त्यावेळी गव्हर्नर जनरल येणार होते माउंट बॅटन असं त्या कार्यक्रमात लिहिलं होतं. ते प्रत्यक्ष आले की नाही डाऊट आहे ते, कारण दिल्लीतही बरी धावपळ होती. आणि साडेनऊ वाजता सतरा तारखेला reception by Muslim Chamber of Commerce असे जे कार्यक्रम त्या पत्रिका त्यांनी छापली होती. पॉलिटिकल अँड सर्व्हिसेस डिपार्टमेंटच्या वतीने जे चावेज यांनी ही छापली होती. तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे कागद बऱ्याच ठिकाणी काही स्टेट आर्काइव्समध्ये, काही पुराभिलेख विभाग राज्य शासनाचं वर्तमानपत्रांच्या रूपाने आहे, काही राजभवनच्या याच्यात आहे आणि हे थोडंसं प्रयत्नपूर्वक शोधायला लागते. आम्ही राजभवनच्या वेबसाईटवर एक लिंक पण तयार केलेली आहे, त्याच्यात तुम्हाला बघता येते या या फाईल अवेलेबल असतील, मग त्याच्याबद्दल पत्रव्यवहार करून तुम्हाला ते फाईल शोधून मग त्या ठिकाणी तसं येता येऊ शकतं.
खरं तर सरांनी आपल्याला खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण सर एक आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की अठ्ठ्याहत्तर वर्ष राजभवनाची ही वास्तू स्वातंत्र्य दिन पाहते आहे, अगदी वेगवेगळ्या पद्धतीनं पाहते आहे. म्हणजे तो स्वातंत्र्य दिन ते आत्ताचा स्वातंत्र्य दिन, जसं तुम्ही सांगताय त्याप्रमाणे की पहिलं जे राष्ट्रध्वज जो आहे मुंबईमध्ये तो इथं या ठिकाणी उभारला गेला होता. आज याच्याबद्दलचा कशा पद्धतीनं आपण गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवतो आहे, किंबहुना ही माहिती जी आहे ती किती महत्त्वाची आहे आणि याच्यासाठीचं डॉक्युमेंटेशन कशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे, राजभवनात याच्या पद्धतीचं डॉक्युमेंटेशन आहे का, ते अभ्यासकांसाठी, ज्यांना इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी खुलं आहे का, आणि महत्त्वाचं म्हणजे इथं राजभवनात फेरी करायला येणाऱ्या जे सर्वसामान्य नागरिक आहेत तर त्यांच्यासाठी याच्याबद्दलची काही माहिती उपलब्ध आहे का, होऊ शकेल का भविष्यामध्ये, याच्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का?
राजभवन जनतेसाठी खुलं करण्याचा निर्णय फार अगोदर झाला आहे. म्हणजे सात वर्षांपासून राजभवन हे जनतेसाठी खुलं करण्यात एका लिमिटेड स्वरूपात की आमचं ऑनलाईन बुकिंग अशी राजभवन वेबसाईटवर हे केलेलं आहे. तिथे बुकिंग करून त्या दिवशी येतात ते, कारण इथे येणारे देशभरातनं बऱ्याच ठिकाणून येतात. आपल्या राज्यातले मुंबईतले ते येतात, बाहेरचे शेजारच्या राज्यांमधनं येतात, दिल्लीवरनं येतात लोक. तर ती सोय आहेच. फक्त एक पावसाळ्याची काही दिवस सोडून मधल्या काळात इथे भूमिगत बंकर सापडलं, त्याच्यामध्ये एक क्रांतिकारकांची अशी गाथा तयार केलेली आहे, तर ती पाहण्यासाठी तर जनरल सामान्य जनसामान्यांसाठी तर राजभवन बऱ्यापैकी खुले झालेलं आहे. तुम्ही म्हणता जो आर्काईव्हचा प्रश्न आहे तो मात्र काही अभ्यासकांसाठीच आहे, कारण ते डॉक्युमेंटेशन जरा हे असल्याच्याने तर जे अभ्यासक आहे त्यांनी पत्रव्यवहार करून त्या त्या फाईल आहेत की नाही विचारणा करून त्यांना त्याला ॲक्सेस करता येऊ शकतात.
सरांच्याच आर्टिकलमधले काही महत्त्वाचे उल्लेख आहेत खरं तर सरांना म्हणजे ते आपण सांगितले पाहिजेत, सरांकडनं त्याच्याबद्दलच्या काही आणखीन डिटेल्स असतील तर ते सुद्धा समजून घेतले पाहिजेत. ते म्हणजे की नऊ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला कशा पद्धतीनं इथं सेलिब्रेशन होणार मुंबईमध्ये आणि त्याच्याबरोबरच काय काय गोष्टी असतील त्या सेलिब्रेशनमध्ये याच्याबद्दलचा उल्लेख करण्यात आला होता. आणि जसं झेंडा असेल किंवा मग इतर काही सेलिब्रेशनच्या वस्तू असेल त्या वाट कशा वाटल्या जातील याच्याबद्दलची माहिती देण्यात आली होती. आणि आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे इथं जसं आपण फटाके उडवतो दिवाळीच्या वेळेस किंवा मग भारत पाकिस्तान मॅचच्या वेळेस किंवा मग इतर जेव्हा आपल्याला आनंद साजरा करायचा असतो तसं त्यावेळेससुद्धा फटाके उडवले होते आणि ते ट्राय कलरमध्ये होते असं माहिती मला इथे मिळते आहे. तर सर त्याच्याबद्दल थोडंसं सांगता आलं तर की कसं होतं, काय होतं त्यावेळेस, कुठे हे फटाके म्हणजे आणायचे किंवा असं काही माहिती दिली होती का, तुमच्या वाचनात काही आलं होतं का?
आहे ना. त्याच्याबद्दल एक असं होतं की मुंबईमध्ये काही ठिकाणच आयडेंटिफाय केले होते.
ते होते midnight fourteenth and fifteenth August. Military mortar party will fire sixty parachute are from Government House beach. Government House म्हणजे राजभवनला खालच्या बाजूला बीच आहे, म्हणजे आता तो फारसा चांगल्या स्थितीत नाही, पण त्या ठिकाणून तीन रंगाचे twenty red flares, twenty white flares and twenty green flares असे या ठिकाणी फ्लेअर म्हणजे असं समजा बारूद त्या रंगाचे उडवायचे असं तो त्या ठिकाणी झाला होता. आपले याच्याप्रमाणेच गिरगाव चौपाटी तुम्हाला दिसेल याच्यामध्ये mortar parties will fire rockets and parachute flares as before. Shivaji Park हे सगळे ठिकाण दाखवले आहे. मिलिटरी पार्टी हे सगळी याची पोचवण्याची व्यवस्था करतील अशी माहिती त्याच्यात ती दिलेली आहे. प्रश्न होता खादीची, त्या दिवशी खादीची ध्वज वापरायचं असं सर्क्युलरमध्ये उल्लेख होता आणि ती सूचना मुंबईपुरतच नव्हती, राज्यामध्ये सगळीकडे. तर त्या हां खद्दर ते म्हणजे hand woven spun hand spun खादीचेच वापरावे झेंडा. आणि जर मुंबईतनं समजा आम्हाला पुरवता आलं नाही तर तुम्ही स्थानिक पातळीवर तुम्ही ते जमवा आणि शक्यतो खादीचीच राष्ट्रध्वज फडकवा असं त्या आदेशामध्ये म्हटलं होतं.
सर, खरं तर हा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे. तुम्ही अगदी थोडक्या शब्दामध्ये मोजक्या पद्धतीनं छान मांडलेला आहे. पण जाणून घ्यायचं आहे, तुम्ही ह्याच्यासाठी किती दिवस, किती तास खर्च केलेत आणि कशा पद्धतीनं तुम्हाला ही कल्पना आली की याच्यावर लिहिलं गेलं पाहिजे आणि का असं तुम्हाला वाटलं?
काही फाईल धुंडताना पा शोधताना हे सापडलं. मग आर्काइव्जमध्ये काही स्टेट आर्काइव्जमध्ये काही गोष्टी मिळाल्या. मग लक्षात आलं की सर्वसाधारणपणे शासकीय आदेश तसे खूप एक्सायटिंग असे नसतात, बरीच भाषा त्याची नीरस असते. पण हे स्वातंत्र्याशी संबंधित आदेश आहे आणि खास करून जेव्हा लक्षात आलं की हे इश्यू करणारे ब्रिटिश अधिकारी होते, कारण जसं मी नेहमी म्हणतो की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस सगळे ब्रिटिश लोक काही भारत सोडून गेले नव्हते. एक त्या काळात तुम्हाला पाहायला लक्षात येईल की अशी खूप कटुता पण नव्हती. ज्यांनी आपल्या वर आर्थिक इतके वर्ष राज्य केलं, थोडे थोडके नाही दोनशे तीनशे वर्ष राज्य केलं, तरी पण त्यांच्या प्रतीशी कुठे कटुता दिसत नाही की ते गेले आहेत बा, त्यांना आता जाताना खूप प्रोटेस्ट चालले आहे त्यांच्याविरुद्ध, चले जाव. इनफॅक्ट त्यांना जाताना जे काही नॉर्मल इनफॅक्ट गव्हर्नर वगैरे जायचे त्यांना प्रॉपर फेअरवेल व्हायचे. गेटवे ऑफ इंडियातनं समजा तुम्ही जात असेल, गार्ड ऑफ ऑनर वगैरे असे झालेले आहे त्या काळात. तर अशी त्यावेळी काही अशी कटुता नव्हती, पण ऑर्डर इश्यू करणारे ब्रिटिश अधिकारी असल्याच्याने त्या ऑर्डरमध्ये थोडंसं एक्सायटिंग वाटते की आपलं स्वातंत्र्य आणि यांच्या सहीचे आदेश येतात. पण त्यांच्याकरता अशी गमतीची गोष्ट घडली की त्यांच्या हातानेच काही काही आदेश निघायचे होते, कारण पदांवर, मुख्य पदांवर, चीफ सेक्रेटरीसारख्या पदांवर जसं I S Taunton, Chavez ही मंडळी होती, तर त्याच्याने थो थोडीशी उत्सुकता चाळवल्याच्याने असं लक्षात आलं की याच्यातनं हा इतिहास समजा थोडा जनतेसमोर गेला तर त्या काळामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी शोधायच्या आहे. ॲक्च्युली इतिहासाकडे थोडंसं आपण आता भविष्याकडे पाहताना मागे पाहणं आवश्यक असते, कारण मागे आपण कुठे अडखळलो, कुठे पडलो, इतिहासातनं आपल्याला हेच दिसते की आपल्या चुका कुठे होतात.
तर त्यामुळे छान होईल की आपण जर अजून इतिहासात गेलो, एकोणीसशे बेचाळीस साली काय काय प्र प्रतिक्रिया होती जेव्हा चले जाव आंदोलन जेव्हा इथे झालं, जवळच झालं होतं, तर आपल्याला त्या काळात खूप काही शोधायचं बाकी आहे. ही नवी पिढी याच्यात करेल, बस तेवढंच असं वाटतं की त्यातनं आपण काही शिकू. कारण जुना जसं इंटरेस्टिंग आहे तसं तो भविष्याकरता धडाही असतो इतिहास. तर अशा गोष्टी इतिहासात दिसतात.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपण साजरा करणार आहोत, पण त्याच्या आधी त्यावेळेचा तो पहिला स्वातंत्र्य दिन फार महत्त्वाचा, मोलाचा, अमूल्य असा होता. कारण पहिली गोष्ट आपल्या आयुष्यातली खूप महत्त्वाची असते आणि त्यातही इतक्या काही वर्षांनंतर आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं होतं त्या स्वातंत्र्याची ती जी पहाट होती ती महत्त्वाची होती आणि त्याच्याबद्दल मुंबईमध्ये विशेष सेलिब्रेशनची तयारी केली होती. ती कशी होती त्याची गोष्ट आपण ऐकली. मला यातल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या. एक म्हणजे की वंदे मातरम म्हणण्यावर त्यावेळेसचं जे बंधन होतं ते नव्हतं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की खादीला ज्या पद्धतीनं ब्रिटिश अधिकाऱ्यांकडनंच झेंड्याच्यासाठी खादीचं म्हणजे खादीचा झेंडा असावा याच्यासाठीची जी मान्यता देण्यात आली होती ती माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे आणि मला खूप छान वाटलं आज काशीकर सरांशी बोलून. Thank you sir. हा एक अमूल्य ठेवा इतके तास तुम्ही घालून ज्या पद्धतीनं अगदी थोडक्या मोजक्या शब्दामध्ये आम्हाला सांगितलात आणि त्याही ऐतिहासिक वास्तूत राहून तो आपण ऐकलेला आहे, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. असेच महत्त्वाचे इंटरेस्टिंग व्हिडिओ आणि इंटरव्ह्यूज पाहण्यासाठी Mumbai Tak ला नक्की सबस्क्राईब करा. तसंच Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर अशाच महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला वाचता येणार आहेत. हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी धन्यवाद.